जय जय रघुवीर समर्थ. हृदयाच्या मेळाव्यात झोपेचा सुद्धा लिलाव होतो. कुणाला तरी विसरून झोपी जाणं एवढं सोपं नसतं. कोण म्हणतं की तुम्ही देव बना, सगळं काही बदलून जाईल, फक्त तुम्ही माणूस बना. मित्रांनो, छोट्या छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण माणसाला डोंगरामुळे नाही तर छोट्या छोट्या दगडांमुळेच ठेचा लागतात. कधीही न हारण्याची सवय एक दिवस जिंकण्याची सवय होते. आम्हाला कोणाचा पराभव करण्यात रस नाही, आम्हाला फक्त स्वतःला पुढे नेण्यासाठी जिंकायचं आहे. मित्रांनो, आनंद जरी मिळाला ना तरी या आनंदाची काय किंमत मोजावी लागेल हे माहीत नसल्याची भीती वाटते. जीवनात पुढे जायचे असेल तर भैरवी व्हा, कारण बहुतेक लोकांचे बोलणे आपले मनोबल कमी करणारे असते. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, कोणाच्या समोर झुकल्याने ना तुम्हाला इज्जत मिळते ना तुम्हाला प्रेम मिळते. यामुळे स्वतःच्या स्वाभिमानाला जिवंत ठेवा. जर तुमच्या नशिबात असेल तर ते स्वतः येऊन तुम्हाला भेटेल. मित्रांनो, या 5 गोष्टी आत्तापासूनच सोडून द्या. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यांचा विचार करणे. दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांकडून जास्त अपेक्षा करणे. तिसरी गोष्ट म्हणजे आयुष्यात नेहमीच भूतकाळात जगणे. चौथी गोष्ट म्हणजे स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणे. आणि पाचवी गोष्ट म्हणजे अति विचार करणे. मित्रांनो, एखाद्यावर जीवापाड प्रेम करा, परंतु त्या व्यक्तीला तुमची सवय बनवू नका. वाटलंच तर आयुष्यात एकटेच राहा, पण जबरदस्तीने कधीच कुणासोबत नातं जोडण्याची जिद्द करू नका. आयुष्याचे एक तत्व बनवा, जो तुम्हाला सोडून जातो त्याला तुम्ही विसरून जा. जो पण आला आहे तो एक दिवस नक्कीच जाणार आहे. तरी पण माणसाला एवढा अहंकार कशासाठी आहे? जिंकणं कोणासाठी आणि हारणं कोणासाठी? आयुष्यभराच्या या तक्रारी तरी कोणासाठी? मित्रांनो, ज्या नात्यात एकमेकांच्या भावनांचा आदर नाही तर अशा नात्याला जबरदस्तीने जुळवू नका. या दुनियेत सगळ्यात जास्त वजनदार गोष्ट स्वार्थ आहे. जेव्हा पण नात्यामधून स्वार्थ निघून जातो तेव्हा ते नाते हलके होऊन जाते. मित्रांनो, आता प्रत्येक जण आपल्याच माणसांचा विश्वासघात करतो, मग आपल्या शत्रूंबद्दल काय बोलावे? जर कोणी तुम्हाला वाईट म्हणत असेल तर ते मनावर घेऊ नका, कारण या जगात कोणीच असा नाही ज्याला सगळे चांगले म्हणतात.
मित्रांनो, वाईट वेळेत मिळालेला अनुभव या जगातील कोणतीही शाळा आपल्याला शिकवत नाही. जगाचे ओझे मनातून काढून टाका. आयुष्य लहान आहे, ते हसत घालवा. कोण आपला आहे आणि कोण परका आहे हे या वाईट वेळेने मला सांगितलं आहे. मित्रांनो, ज्यांना ज्ञान आहे त्यांना घमंड कसला आणि ज्यांना घमंड आहे त्यांना ज्ञान कसलं. जिथे आपल्याला आपल्याच माणसांना आपण खरं आहोत हे सिद्ध करावे लागत असेल तर त्या ठिकाणी आपण वाईटच चांगले आहोत. मित्रांनो, आयुष्यात मिळालेली ठोकरे माणसाला खूप काही शिकवून जातात. तुम्हाला जे काही मिळत आहे ते तुमच्यासाठी चांगलं आहे हे तुम्हाला माहीत नाही, पण देणाऱ्याला ते माहीत आहे. मित्रांनो, एखाद्याचा हात तेव्हाच पकडा जेव्हा तुम्ही त्या व्यक्तीची साथ आयुष्यभर देऊ शकाल. उकळत्या पाण्यात जशी सावली दिसत नाही, अगदी त्याचप्रमाणे चंचल मन कधीही कोणतीही समस्या सोडवू शकत नाही. म्हणूनच मित्रांनो, नेहमी शांत राहा. तुमच्या सर्व संकटांवरती मात करण्यासाठी तुम्हाला नक्कीच उत्तर मिळेल. ज्या दिवशी एखाद्या व्यक्तीची तुम्हाला सवय होईल, मग ती व्यक्ती तुम्हाला कधीही बर्बाद करू शकते. जर सहन करण्याचा आमचा स्वभाव नसला नसता तर काही बोलण्याची तुमची हिंमतच झाली नसती. मित्रांनो, सहजपणे कोणालाही भेटू नका, नाहीतर लोक तुम्हाला स्वस्त समजतील. प्रेमात आणि निवडणुकीत दिलेल्या आश्वासनांना अन्वयार्थ असे म्हणतात. निवडण्यासाठी पर्याय नसल्यास सोडणे देखील एक पर्याय आहे. मित्रांनो, आजकाल प्रगती इतकी झाली आहे की हजारो मैल दूर बसलेल्या लोकांना आपण पाहू शकतो आणि ऐकू पण शकतो. आणि आपण इतके निर्लज्ज झालो आहोत की जवळ बसलेल्या आपल्या प्रियजनांच्या वेदना सुद्धा आपल्याला दिसत नाहीत किंवा जाणवत देखील नाहीत. मित्रांनो, जे आपल्या भावनांची कदर करत नाहीत त्यांच्या पाठीमागे वेडे होणे म्हणजे प्रेम नाही तर केवळ मूर्खपणा आहे. इथे आपलाच आपल्या श्वासांवरती विश्वास नाही आणि आपण दुसऱ्यांकडून अपेक्षा घेऊन बसलो आहोत. मित्रांनो, जर तुम्ही कोणावर प्रेम करत असाल तर कोणतीही अपेक्षा ठेवू नका. ज्यांच्यासाठी आपण सर्व मर्यादा तोडतो तेच लोक आपल्याला नियंत्रणात राहायला शिकवतात. मित्रांनो, तुम्ही आहात की नाही याची पर्वा नसलेल्या व्यक्तीवर प्रेम करणे म्हणजे रोज मरण्यासारखे आहे. मित्रांनो, मोठ्या गोष्टींमुळे मोठ्या जखमा होतातच असे नाही, तर कधी कधी छोट्या गोष्टींमुळे अनेकदा खोल जखमा होतात.
सुख परत येईल, आता दुःखाचा आवाज आहे. सांभाळून राहा मित्रांनो, कारण हा परीक्षेचा काळ आहे. माझ्या आयुष्यात लोकांची खूप गर्दी होती. मी स्वार्थ काढून टाकला आणि स्वार्थी लोक निघून गेली. मित्रांनो, दुसऱ्यांना हसवण्यासाठी मी हसते, नाही तर हृदयावर घाव इतके झाले आहेत की आता रडायला पण येत नाही. तुमच्यावर प्रेम करणारा जर तुम्हाला वेळ देत नसेल तर समजून जा की तो आता तुमचा राहिलेला नाही. मित्रांनो, विषापेक्षा पण प्रेम जास्त घातक आहे. जो पण त्याची चव घेतो तो जिवंतपणीच मरून मरून जगतो. कमी तर माझ्यामध्ये सुद्धा आहे, कारण विचार न करताच मी कुणावर पण विश्वास ठेवते. मित्रांनो, आपल्या हक्कांसाठी लढायला शिका, कारण जो शांत राहतो त्याला कोणी पण विचारत नाही. ज्यांच्यासाठी आपण पूर्ण दुनियेला विसरतो, कधी कधी तीच लोक आपल्याला विसरून जातात. मित्रांनो, जे मनापासून खरे असतात त्यांच्यासाठी आयुष्य ही सर्वात मोठी परीक्षा असते. एखाद्यावर मर्यादेपेक्षाही जास्त प्रेम करून बघा, त्याने तुमचा आदर कमी नाही केला तर मग सांगा. मित्रांनो, खरं प्रेम अनेकदा फसव्या माणसांसोबत होते. आयुष्यात खुश राहायचं असेल तर अपेक्षांचा त्याग करा, कारण अपेक्षा तुमच्या प्रत्येक दुःखाचं कारण आहेत. मित्रांनो, नेहमी सरळ आणि सतत चालत राहून गंतव्यस्थान नक्कीच गाठले जाते. ध्येय लहान असू शकते, परंतु ते साध्य करण्याचा संकल्प नेहमीच मोठा असला पाहिजे. तुमचं चांगलं आरोग्य हेच तुमच्या आनंदाचे मुख्य कारण आहे. स्वतःची चूक सुद्धा मान्य करायला शिका, कारण प्रत्येक वेळी दुसऱ्याची चूक असते असं नाही. कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं, फक्त ते काम करण्याची जिद्द असली पाहिजे. मित्रांनो, अर्धवट काम करण्याची सवय तुम्हाला आयुष्यात मागे ठेवते. प्रत्येकजण एकमेकांशी खूप भांडतो, पण जिथे तुम्हाला तुमच्या हक्कासाठी लढावे लागते तिथे प्रत्येक जण कमजोर होतो. मित्रांनो, या इच्छाच तर माणसाला आयुष्यात नेहमी व्यस्त ठेवतात. जर तुमची हिंमत मजबूत असेल तर जगातील कोणतीही शक्ती तुम्हाला पराभूत करू शकत नाही. मित्रांनो, रागाने कमकुवत असलेली व्यक्ती देखील त्याच्यापेक्षा बलवान व्यक्तीशी लढण्यात मागे हटत नाही, मग परिणाम काहीही असो. खरा जीवनसाथी तोच असतो जो चांगल्या आणि वाईट वेळेत या दोन्ही काळात तुमच्या सोबत असतो.
मित्रांनो, मूर्खांकडून कधीच गोड बोलण्याची अपेक्षा करू नका, कारण कावळ्याचा आवाज कोकिळेसारखा कधीच असू शकत नाही. जीवनात शांती मिळवायची असेल तर आधी मन शांत करा. तुम्ही तोपर्यंत चांगले आहात जोपर्यंत समोरच्याला तुमची गरज आहे, आणि जेव्हा तुमची गरज संपेल तेव्हा तुमच्यातील चांगलेपण त्यांच्यासाठी कमी होते. मित्रांनो, तुमची इच्छा असेल तर तुम्ही तुमचे नशीब बदलू शकता. त्यासाठी तुमच्याकडे फक्त धैर्य असणे आवश्यक आहे. जो योग्य वेळी उपयोगी पडतो तोच तुमचा असतो. फक्त रक्ताच्या नात्यामुळे कोणीही तुमचा होत नाही. मित्रांनो, चुकीचा विरोध करणारा आणि सत्याचे समर्थन करणारा माणूस हा एकटा असू शकतो, पण तो माणूस दुर्बल कधीच नसतो. स्वतःच्या पायावर चालायचे असताना आपण दुसऱ्यावर विश्वास का ठेवायचा? मित्रांनो, वेळेसोबत सर्व काही बदलते. मैत्री बदलते, प्रेम बदलते आणि परिस्थिती पण बदलते. जर कुणी कोणी शत्रू असता तर पाठीत खंजीर खुपसल्याचे दुःख मला झालेच नसते, पण दुःख तर याचे होत आहे की माझ्या पाठीत खुपसलेला खंजीर माझ्याच माणसांनी मारला होता. मित्रांनो, प्रत्येकाला वाटेल ते बोलू द्यात, वेळच उत्तर देते. घाईत कोणताही निर्णय घेऊ नका, कारण घाईत घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. मित्रांनो, ज्यांना उधारी घेण्याची आणि इतरांची मर्जी सांभाळण्याची सवय असते ती माणसं नेहमीच तणावाखाली असतात. तुमची कमजोरी कोणाला सांगू नका, नाहीतर लोक त्याचा फायदा घेतात. मित्रांनो, नेहमी कोणासाठीही उपलब्ध राहू नका, नाहीतर लोक तुम्हाला निरुपयोगी समजू लागतील. वाईट माणसांचे कधीच चांगले करू नका. जरी तुम्हाला विंचू आवडत असला तरी तो डंक मारणारच असतो. मित्रांनो, कोणतीही मुलगी किंवा मुलगा तुम्हाला फसवू शकतात, पण तुमची मेहनत तुम्हाला कधीच फसवत नाही. शपथा, वचने सगळं काही खोटं असतं, कारण जी माणसं सगळ्यात जास्त शपथा खातात तीच माणसं सगळ्यात जास्त खोटं बोलतात. मित्रांनो, आत्ता तर विश्वास या नावावर सुद्धा विश्वास बसत नाही, कारण ज्यांच्यावर सगळ्यात जास्त विश्वास आपण ठेवतो तीच माणसं विश्वास तोडताना दिसत आहेत. मित्रांनो, एकदा एका शेतकऱ्याला देवाचा खूप राग आला. तो शेतकरी खूप मेहनती होता. त्यांनी आपल्या शेतात धान्य पिकवण्यासाठी आणि त्यांची काळजी घेण्यासाठी खूप कष्ट केले, परंतु त्याचे पीक अनेकदा खराब झाले. कधी दुष्काळ असायचा तर कधी पूर असायचा, तर कधी कडक सूर्यप्रकाश असायचा. काही वेळा वादळामुळे त्याचे पीक खराब होते. एके दिवशी शेतकरी रागाने आकाशाकडे पाहून देवाला म्हणाला, हे देवा, लोक तुला सर्वज्ञ मानतात ना? तुम्हाला सर्व काही माहीत आहे. तुमच्या इच्छेशिवाय इथे पानसुद्धा हलत नाही असं सगळेजण म्हणतात. पण मला वाटतं की तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टीही कळत नाहीत. तुम्हाला शेती कशी करावी हे देखील माहीत नाही. जर तुम्हाला कळले असते तर दरवेळी येणारे पूर, वादळे कधी झालेच नसते. एखाद्याला किती नुकसान सोसावे लागते हे तुम्हाला थोडंही माहीत नाही. आम्हा शेतकऱ्यांना माझ्या इच्छेनुसार हवामान घडवून आणण्याची ताकद जर तुम्ही मला दिली ना तर तुम्ही बघाच, मी इतरांच्या साठ्यात नक्कीच गुंतवणूक करेल. मित्रांनो, या शेतकऱ्याची टीका ऐकून देव हसू लागला आणि त्या शेतकऱ्यासमोर हजर झाला आणि तो म्हणाला की आजपासून मी तुला शक्ती देतो की तुम्ही तुमच्या शेतात तुम्हाला हवे तसे करू शकता. तुम्ही तुम्हाला हवे तसे करा, मी अजिबात हस्तक्षेप करणार नाही. सर्व काही तुमच्या इच्छेनुसार होईल. शेतकरी खूप आनंदी झाला. शेतकऱ्याने आपल्या शेतात गव्हाचे पीक पेरले. जेव्हा त्याला वाटले की शेताला सूर्यप्रकाशाची गरज आहे तेव्हा शेतांना सूर्यप्रकाशाची गरज पूर्ण केली. पाऊस पडला पाहिजे तेव्हा पाऊस पडला. वादळ किंवा पूर याचा त्याने आपल्या शेतावर परिणाम होऊ दिला नाही. यावर्षी शेतकऱ्याच्या शेतात यापूर्वी कधीही न आल्यासारखे पीक आले. हिरवीगार पिके बहरली. तो मनात खूप आनंदी झाला आणि विचार करू लागला की आता मी देवाला पुराव्यासह सर्व काही दाखवून देऊ इच्छितो. शक्तीचा योग्य वापर कशाला म्हणतात हे मी देवाला सांगू शकतो. माझे यश पाहून त्यांना त्यांचे नियम नक्कीच बदलावे लागतील. काही दिवस गेले आणि पिकं काढणीला आली. शेतकऱ्याने मोठ्या आशेने पीक काढायला सुरुवात केली, पण गव्हाचे कान दिसताच त्याने डोक्यावर हात मारला. तो जोरजोरात रडू लागला आणि ओरडू लागला. गव्हाच्या एका कानातही गव्हाचा दाणा नव्हता. आतून संपूर्ण कानातले रिकामे होते. शेतकरी खूप दुःखी झाला. त्याने देवाचा धावा केला. हे परमेश्वरा, तू माझ्या बाबतीत असं का केलंस? तू मला शिक्षा का दिलीस? देव म्हणाला, अरे बाळा, हे तर होणारच होतं. तू झाडांना संघर्ष करण्याची संधी दिलीस, पण वादळांशी वाऱ्यांशी झुंजण्याची संधी दिली नाहीस. तू त्यांना मुसळधार पाऊस सहन करून दिला नाहीस. तू त्यांना आंघोळ करून दिली नाहीस. सूर्यप्रकाशामुळे तुम्ही त्याला एकाही आव्हानांचा सामना करून दिला नाही. त्यामुळे सर्व झाडे आतून पोकळ राहिली आहेत. जेव्हा वादळ, मुसळधार पाऊस आणि सूर्यप्रकाश असतो तेव्हाच ही झाडे आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी नेहमी धडपडत असतात आणि या संघर्षातूनच एक शक्ती जन्माला येते, ज्यामध्ये ऊर्जा असते आणि ही ऊर्जा पुरवठा तुमच्या गव्हाच्या दाण्यासारखी आहे, जो फुटला नाही. त्या कठीण परिस्थितीतून जाण्यासाठी जिथे त्यांचे अस्तित्व जन्माला आले, त्यामुळे त्यांचे सर्व प्रयत्न रिकामी झाले आहेत. त्यात गव्हाचा एकही दाणा नाही, कारण तुम्ही तुमची रोपटी संघर्षाला पाठवलीच नाहीत. लक्षात ठेवा, अग्नीमध्ये तपश्चर्या करणे, हातोडीने मारणे यांसारख्या परीक्षांना तोंड द्यावेच लागते. तेव्हा सोन्याला त्याची सोनेरी चमक प्राप्त होते. कोळशाचा तुकडा तेव्हाच हिरा बनतो जेव्हा तो उच्च दावे आणि उच्च दांडीच्या कठीण परिस्थितीमधून जातो. त्याचप्रमाणे आपल्या जीवनात कोणताही संघर्ष किंवा कोणतेही आव्हान नसेल तर आपणही गव्हाच्या कानाप्रमाणे आतमधून पोकळ राहू. मित्रांनो, मग आपलं अस्तित्वच राहणार नाही. आपल्या अडचणी, आव्हाने, समस्यांनी आपल्याला अधिक हुशार बनवलं आहे. जीवनात कठीण प्रसंग आणि आव्हाने आले तर घाबरू नका, तर त्यांना सामोरे जा. विश्वास ठेवा की तुम्ही सुधाराल आणि मजबूत व्हाल. कोणीतरी बरोबरच म्हणलं आहे, आयुष्य जगणं सोपं नाही. इथे संघर्षाशिवाय कोणीही महान होत नाही. दगडाला सुद्धा हातोड्याने मारल्याशिवाय त्याचा देव बनत नाही. मित्रांनो, संघर्षाशिवाय आपण पुढे कधी जाऊ शकत नाही. जय जय रघुवीर समर्थ.